तुमच्या रोजच्या जगण्यातली विस्मयकारक माहिती जी ठरणारे तुमच्यासाठी महत्वाची. ऐका साम टीव्हीचा आज Special Podcast, जे तुमच्यासाठी महत्वाचं तेच आमच्यासाठीही.
नागपुरात सुरू असलेल्या हिवाळी अधिवेशनात मराठा आरक्षणाचा निर्णय होण्याची शक्यता नाही असं वक्तव्य अजित पवारांनी केलंय. कारण मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगे पाटलांनी दिलेला 24 डिसेंबरपर्यंतचा अल्टिमेटम संपायला आता अवघे 2 आठवडे उरलेले आहेत. पण सरकारी पातळीवर मात्र मराठा आरक्षणाबाबतचा निर्णय घेण्यासंदर्भात काहीच हालचाल दिसत नाहीये. पाहूयात एक विशेष रिपोर्ट.
हिवाळी अधिवेशनात मराठा आरक्षणाचा निर्णय नाहीच. मागासवर्ग आयोगातला गोंधळ सरकारच्या पथ्यावर. बिहारप्रमाणेच राज्यातही आरक्षण मर्यादा वाढवणार. मनोज जरांगे पाटलांनी दिलेली 24 डिसेंबरची डेडलाईन संपायला अवघे 10-12 दिवस शिल्लक आहेत. पण राज्य मागासवर्ग आयोगातलं राजीनामा सत्र आणि राज्यभरातून सापडलेल्या कुणबी नोंदींची अपुरी संख्या पाहता मराठा आरक्षणाचा निर्णय याच अधिवेशनात होण्याची शक्यता धूसर वाटते. खुद्द अजित पवारांनी सुद्धा हीच भीती बोलून दाखवली आहे. हिवाळी अधिवेशनादरम्यान पत्रकारांसाठीच्या सुयोग या निवासस्थानी उपमुख्यमंत्री अजित पवारांनी अनौपचारिक संवाद साधला. या संवादादरम्यान अजित पवारांनी दिलेल्या माहितीनुसार मराठा समाजाला आरक्षण देण्यासाठी बिहारच्या धर्तीवर राज्यातही आरक्षणाची मर्यादा वाढवण्याचा पर्याय राज्य सरकार पुढे आहे. मराठा समाजाला अन्य कोणाचं आरक्षण कमी न करता आरक्षण देण्याची राज्य सरकारची भूमिका आहे. सर्वपक्षीय बैठकीतही तसाच निर्णय घेण्यात आलाय. पण मनोज जरांगे पाटील हे मात्र मराठा समाजाला ओबीसीतूनच आरक्षण मागतायत. बिहार सरकारनं कायदा करून आरक्षणाची टक्केवारी वाढवली, तसंच आपल्याही राज्यात 10 ते 12% आरक्षण वाढवता येऊ शकतं. पण या अधिवेशनात असा निर्णय होईल असं वाटत नसल्याचं मत उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी व्यक्त केलंय. पण बिहारच्या धर्तीवर राज्यातही आरक्षण द्यायचं असेल तर राज्य मागासवर्ग आयोगाचा अहवाल आवश्यक आहे. मराठा, ओबीसी, अनुसूचित जाती आणि जमाती, विमुक्त जाती आणि भटक्या जमाती म्हणजेच VJNT तसंच खुल्या प्रवर्गातील सर्व समाज घटकांचं बिहारच्या धर्तीवर मागासवर्ग आयोगाकडून घरोघरी सर्वेक्षण करण्यात येणार आहे. त्यातून सामाजिक, आर्थिक, शैक्षणिक आणि नोकरीविषयक स्वरूपाची सर्व माहिती संकलित केली जाईल. सर्व समाज घटकांचं सामाजिक, शैक्षणिक आणि आर्थिक मागासलेपण मोजण्याचे निकष एकाच स्वरूपाचे असतील. या निकषांच्या आधारे प्रश्नावली निश्चित केली जाईल आणि सर्वेक्षणाला सुरुवात होईल. सर्वेक्षणाच्या कामासाठी जिओ टॅगिंगचाही उपयोग करण्यात येणार आहे.
पण राज्य मागासवर्ग आयोगाच्या अध्यक्षांसह 4 जणांनी राजीनामे दिल्यानं आयोगाचं कामकाजही खोळंबलंय. तर दुसरीकडे मराठा कुणबी नोंदी तपासण्यासाठी नेमलेल्या शिंदे समितीचा हैदराबाद दौराही निष्फळ ठरल्याची माहिती विश्वसनीय सूत्रांनी दिली आहे. आतापर्यंत शिंदे समितीला मराठवाड्यात 27 ते 28 हजार कुणबी नोंदी सापडल्यात. वंशावळीचे पुरावे सादर केल्यावर या नोंदींचा लाभ 3 ते 4 लाख नागरिकांना मिळू शकेल. मराठवाड्यातील कुणबी आणि मराठा या जातीतील नागरिकांच्या पूर्वजांच्या निजामकालीन नोंदी या तेलंगणा सरकारकडे असलेल्या महसुली कागदपत्रांमध्ये मिळू शकतील अशी अपेक्षा समितीला होती. त्यासाठी शिंदे समितीनं गेल्या आठवड्यात हैदराबादला भेट दिली होती. या समितीनं तेलंगणा सरकारची उर्दू आणि अन्य भाषांमधील जुनी कागदपत्र तपासली. काही जुन्या महसुली, देवस्थान आणि वतनांच्या नोंदींमध्ये किंवा अन्य कागदपत्रांमध्ये अनेक मराठा आडनावांचा उल्लेख असला तरी त्या व्यक्तीच्या जातीचा उल्लेख मात्र आढळून आलेला नाहीये. आता शिंदे समिती राज्य सरकारला 15 डिसेंबरला आपला अहवाल सादर करणार असल्याचं कळतंय. हा अहवाल विधिमंडळात सादर केला गेला तरीही त्याचा अभ्यास करून त्यावर प्रस्ताव तयार करून निर्णय घेण्यासाठी अधिवेशनाचा उर्वरित कालावधी अपुरा आहे. याबाबत विचारलं असता जरांगे पाटलांनी सरकारला पुन्हा एकदा निर्वाणीचा इशारा दिलाय.
तुम्हाला त्या गादीवर बसवणारीच जनता आहे, तिला गादीवर बसवता येतं आणि पायदळी तुडवता येतं. कुणी असू देऊ, तुम्हाला त्या राजगादीवर बसवलं, ह्या सामान्य जनतेला तुम्हाला पायाखाली तुडवायला लोळायला काही वेळ लागणार नाही. पण पुन्हा एकदा असं झालं की देवेंद्र फडणवीस साहेबांनी शब्द फिरविला आणि त्याच्या पाठीशी उभा राहिलात. तुम्ही त्याच्याच पाठीशी उभा राहा आणि त्याच्याच गळ्यात हात टाकून हिंडा. आम्ही 24 तारखेपर्यंत तरीही तुमच्या तिघावर विश्वास ठेवणार आहेत.
एकूणच ही परिस्थिती पाहता मराठा आरक्षणाचा निर्णय हिवाळी अधिवेशनात होण्याची शक्यता अगदीच कमी आहे. Bureau report, Saam TV news.
या एपिसोडमधून मिळालेली माहिती कशी वाटली हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि रोज ऐका बिंजपॉड्स ॲपवर किंवा तुमच्या आवडत्या पॉडकास्ट प्लॅटफॉर्मवर Saam TV आज Special Podcast. आणि हो, आम्ही यूट्यूबवर पण Saam TV या नावानं आहोत. तिथे आम्हाला नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.